नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या घटनेची सुरुवात होते हरियाणामधून. हरियाणामध्ये गुडगाव नावाचा जिल्हा आहे आणि याच जिल्ह्यामध्ये मकराला नावाचं एक गाव आहे. याच गावात राहणारा बलवीर सिंग. बलवीर सिंगचं वय 26 वर्ष होतं, मात्र त्याने अजूनपर्यंत लग्न केलेलं नव्हतं. कारण 2 वर्षांपूर्वी बलवीर सिंगच्या आईवडिलांचा एका कार ॲक्सिडेंटमध्ये दुर्दैवी अंत झाला होता. याचा खूप मोठा सदमा बलवीर सिंगला बसला होता. बलवीर सिंगला खूप दुःख झाले होते. तो डिप्रेशनमध्ये राहत होता. मात्र आता हळूहळू तो या धक्क्यातून सावरला होता. बलवीर सिंग हा जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षक पदावरती कार्यरत होता आणि त्याच्या घरीही 3-4 एकर जमीन होती. एक दिवस असंच बलवीर सिंग त्याच्या घरी न्यूजपेपर वाचत बसलेला असताना त्याचे काका अमरपाल सिंग हे बलवीर सिंगकडे येतात आणि त्याला म्हणतात की तुझं लग्नाचं वय झालं आहे, तुला चांगली सरकारी नोकरी आहे, पोलीस निरीक्षक पदावरती आहेत आणि तुझ्या नावावरती 4 एकर जमीन आहे, त्यामुळे तू आता लग्न करून घेतलं पाहिजे. तेव्हा बलवीर सिंग म्हणतो की लग्नाला मी तयार आहे, मात्र मला मनासारखी मुलगी भेटली पाहिजे, जी मुलगी मला आवडेल त्याच मुलीसोबत मी लग्न करेल. तेव्हा बलवीर सिंगचे काका अमरपाल त्याला त्यांच्या मोबाईलमधला एक फोटो दाखवतात. तो फोटो एका मुलीचा होता. त्या मुलीचं नाव तमन्ना होतं. जसं बलवीर सिंग तो फोटो बघतो तसं त्याच्या चेहऱ्यावरती स्माईल येते. बलवीरच्या चेहऱ्यावरती आलेली स्माईल बघून काका अमरपाल सिंगला कळून चुकते की बलवीर सिंगला ही मुलगी आवडली आहे. तेव्हा अमरपाल बलवीरला म्हणतात, जर तुला मुलगी आवडली असेल तर मी पुढे चर्चा करतो. बलवीर सिंग होकार दर्शवतो आणि त्यानंतर बलवीरचे काका अमरपाल सिंग लग्नाची बात पुढे घेऊन जातात. 15 जून 2025 रोजी तमन्नाच्या घरचे बलवीर सिंगला बघण्यासाठी येतात. तमन्नाच्या घरच्यांना बलवीर सिंग लग्नासाठी आवडतो, कारण बलवीर सिंग दिसायला हट्टाकट्टा नौजवान मुलगा होता. 26 वर्ष वय होते, त्याच्या नावावरती 4 एकर जमीन होती आणि तो पोलीस स्टेशनमध्ये चांगल्या पोस्टवरती कार्यरत होता. त्यामुळे तमन्नाच्या घरचे त्याच्या काकांना सांगतात की आम्हाला मुलगा पसंत आहे, आपण लग्न ठरवून टाकू. आणि त्यांच्यामध्ये ठरते की जुलैमध्ये आपण यांचं लग्न लावून देऊ. 18 जुलै 2025 रोजी तमन्ना आणि पोलीस निरीक्षक बलवीरचे धूमधडाक्यात लग्न पार पडते. बलवीर सिंग तमन्नाला आपल्या घरी घेऊन येतो आणि हे दोघे आता घरी सुखाने संसार करू लागतात. बलवीर सिंग आपल्या ड्युटीवरती सकाळी जात होता आणि संध्याकाळी घरी येत होता. असेच 8-10 दिवस गेल्यानंतर बलवीर सिंग जेव्हा पोलीस स्टेशनमधून घरी येण्यासाठी निघाला होता, आपली बाईक स्टार्ट करत होता, त्याच दरम्यान त्याला कसलासा आवाज येऊ लागला. त्याने व्यवस्थित कानोसा घेतला तर एका कुत्र्याच्या पिल्लाचा तो आवाज होता. ते कुत्र्याचं पिल्लू खूप आकांताने विवळत होते. बलवीर सिंगला त्याची दया आली आणि ते पिल्लू कोठे रडत आहे हे शोधू लागला. तर त्याला जवळच्याच एका नालीमध्ये पडलेलं एक कुत्र्याचं पिल्लू दिसलं. ते खूप जखमी अवस्थेत होतं. बलवीर सिंगला त्या पिल्लाची दया आली. त्याने त्या पिल्लाला त्या नालीमधून काढले, आपल्या मोटारसायकलवरती बसवले आणि एका हॉस्पिटलला घेऊन गेला. ते हॉस्पिटल जनावरांचे नव्हते, मात्र डॉक्टरांनी पोलीस निरीक्षक बघून त्या पिल्लाचा विलाज केला. त्याला थोडे गोळ्या औषधं दिले, मलमपट्टी केली आणि त्यानंतर बलवीर त्या कुत्र्याच्या पिल्लाला आपल्या घरी घेऊन आला. जेव्हा तमन्नाने बघितले की तिच्या पती बलवीर सिंगने एका कुत्र्याच्या पिल्लाला आणले आहे, तेव्हा तमन्ना बलवीरला म्हणाली की तुम्ही या पिल्लाला घरी आणायला नको होतं, याला एखाद्या सुरक्षित ठिकाणी सोडायला पाहिजे होतं. मात्र बलवीर सिंग तिला म्हणतो की हे खूप जखमी होते, याचा उपचार केला आहे आणि हे काही दिवसांनी बरे झाल्यानंतर याला दूर नेऊन सोडून देऊ. आणि अशा प्रकारे आता बलवीर सिंग त्या कुत्र्याच्या पिल्लाची काळजी घेऊ लागला होता. आणि असे 7 ते 8 दिवसांमध्ये ते कुत्र्याचं पिल्लू अगदी ठणठणीत बरं झालं होतं. आणि त्या कुत्र्याच्या पिल्लासोबत तमन्ना आणि बलवीरला लगाव झाला होता, कारण ते पिल्लू खूप फ्रेश दिसत होते. ते पिल्लू देखील यांच्या जवळ येत होते, त्यामुळे यांना त्या पिल्लावरती प्रेम झाले होते आणि ते कुत्र्याचं पिल्लू तमन्ना आणि बलवीरने आपल्या घरीच ठेवून घेतले होते. आता असा तसा एक महिना जातो. 8 सप्टेंबर 2025चा दिवस असतो. बलवीर सिंग आपल्या त्या कुत्र्याला घेऊन बाहेर फिरायला गेलेला असतो. बाहेर फिरायला गेला असता त्याला त्याचा मित्र हेमंत कुमार भेटतो. तो हेमंत कुमारसोबत बोलू लागतो. यांच्या दोघांमध्ये बोलणं सुरू असताना ते कुत्र्याचं पिल्लू बलवीर सिंगच्या हातातून निसटतं आणि थोडं दूर जातं. दूर गेले असता गावातील भटके कुत्रे त्या पिल्लावरती अटॅक करतात, त्याला खूप क्षती पोचवतात. त्या भटक्या कुत्र्यांमध्ये एक पिसाळलेला कुत्रा होता. तो पिसाळलेला कुत्रा बलवीरच्या कुत्र्याला खूप चावा घेतो. जेव्हा बलवीर आणि त्याच्या मित्राची त्या पिल्लावरती नजर जाते तेव्हा दोघी पळत जातात आणि बघतात तर ते पिल्लू खूप जखमी झालेलं होतं. कुत्र्याच्या पिल्लाला बलवीर सिंग उचलतो आणि त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. त्याच्यावरती उपचार करण्यात येतात, त्याला गोळ्या औषधं देण्यात येतात आणि त्याच्यासाठी मलमपट्टी देण्यात येते. आता बलवीर सिंग त्याला घरी घेऊन येतो आणि त्या कुत्र्याची चांगल्या प्रकारे काळजी घेऊ लागतो. त्याला वेळेवर गोळ्या औषधे देऊ लागतो, त्याला मलमपट्टी करू लागतो, त्याला आंघोळ घालतो, त्याला रोज सकाळी दूध बिस्किट देत असतो, जेवायला देत असतो, त्या कुत्र्याला आंघोळ घालत असतो, त्याची जखम साफ करत असतो. असेच 3-4 दिवस जातात. 15 सप्टेंबर 2025 रोजी बलवीर सिंग त्या कुत्र्याला अंघोळ घालतो. अंघोळ घातल्यानंतर त्याला औषध देण्यासाठी त्याच्याजवळ जातो. मात्र बलवीर सिंग जसा त्या कुत्र्याजवळ जातो तसा ते कुत्रा बलवीर सिंगच्या बोटाला चावा घेतो. बलवीर सिंग बघतो की हा कुत्रा खूप आजारी दिसत आहे, चिडचिडा दिसत आहे, त्याच्या डोळ्यांवरती राग दिसत आहे. मात्र बलवीर सिंग आपल्याला त्या कुत्र्याने चावा घेतला आहे ही गोष्ट दुर्लक्षित करतो. बलवीर सिंगला वाटते की आपला पाळीव कुत्रा आहे, याच्या चावल्याने आपल्याला काही होणार नाही. मात्र बलवीर सिंगला माहीत नसते की हे कुत्र्याचं पिल्लू त्याच्यासाठी खूप घातक सिद्ध होणार असते. 3-4 दिवस जातात. दुसरीकडे त्या कुत्र्याची तब्येत खूप खराब होत असते. कुत्र्याचं पिल्लू कोणावरही भुंकत असते, कोणाचाही लचका तोडू बघत असते. मात्र त्या कुत्र्याच्या पिल्लाला बलवीर सिंगने आपल्या घरापुढेच बांधून ठेवलेले असते आणि ही गोष्ट बलवीरची पत्नी तमन्ना ही नोटीस करत असते. असेच 3-4 दिवस जातात. एक दिवस सकाळी 9 वाजता बलवीरचा कुत्रा दम तोडतो. तो कुत्रा त्या ठिकाणी मृत्युमुखी पडतो. त्यानंतर बलवीर सिंगला खूप दुःख होते, कारण बलवीर सिंगने त्याला एका नालीमधून उचलून आणलेलं होतं, त्याला लहानाचं मोठं केलेलं होतं, त्याला खाऊ पिऊ घातलेलं होतं, त्याची काळजी घेतलेली होती. त्यामुळे बलवीरला खूप वाईट वाटते. असेच 5-6 दिवस जातात. 4 ऑक्टोबर 2025चा दिवस असतो. बलवीर सिंग आपल्या ड्युटी करण्यासाठी पोलीस स्टेशनला गेलेला नसतो. त्याने सुट्टी काढलेली असते आणि तो तमन्नाला म्हणतो की आज आपण शॉपिंग करण्यासाठी, कपडे खरेदी करण्यासाठी शहरात जाऊ. तमन्नाही खुश होते. दोघेही शहरात जातात. दिवसभर मार्केटमध्ये फिरतात आणि संध्याकाळी 5 वाजता जेव्हा ते कपड्याच्या दुकानातून कपडे घेत असतात त्यावेळी बलवीर सिंगला चक्कर येऊ लागतात. दुकानदार बलवीरला पाणी पिण्यासाठी देतो आणि तमन्ना म्हणते की आपण जवळच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन बघूयात नक्की काय झालंय. ते हॉस्पिटल नॉर्मल होते. डॉक्टर बलवीर सिंगला BP normal होण्याच्या गोळ्या देतात आणि बलवीरला थोडे बरे वाटते. त्यानंतर रात्री 8 वाजता तमन्ना आणि बलवीर आपल्या घरी येतात. मात्र 9 वाजता बलवीरची तब्येत आणखी खराब होऊ लागते. त्यानंतर तमन्ना शेजारच्या 2 मुलांसोबत त्याला एका हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले असता डॉक्टर बलवीर सिंगची टेस्ट करतात आणि त्या टेस्टमध्ये आश्चर्यकारक रिपोर्ट येतात. डॉक्टर तमन्नाला म्हणतात की तुमच्या पतीमध्ये रेबीजचे लक्षणं दिसून येत आहे, यांना एखाद्या कुत्र्याने चावले होते का? तेव्हा तमन्ना म्हणते की आम्ही एक कुत्रा पाळलेला होता, तो कुत्रा खूप आजारी वाटत होता, चिडचिडा वाटत होता, त्याच कुत्र्याने यांना बोटाला जखम केली होती. तेव्हा डॉक्टरांना कळून चुकते आणि डॉक्टर म्हणतात की तुमच्या पतीला रेबीज झाला आहे आणि याचा उपचार आमच्याकडे होणार नाही, त्याला एखाद्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जा.
त्यानंतर तमन्ना तिच्या नातेवाईकांना बोलावून घेते. बलवीर सिंगला मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात येते. डॉक्टर त्या ठिकाणी बलवीर सिंगचा इलाज करत असतात. 3-4 तास झाल्यानंतर डॉक्टरही त्या ठिकाणी हात वर करून देतात आणि सांगतात की आता बलवीर सिंगची तब्येत खूप खराब झाली आहे आणि आम्ही याचा उपचार करू शकत नाही, तुम्ही याला दिल्लीला घेऊन जा. त्यानंतर तमन्ना आणि तिचे नातेवाईक पोलीस निरीक्षक बलवीर सिंगला दिल्लीच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. त्या ठिकाणी त्याचा उपचार सुरू होतो. मात्र रात्रीच्या 3 वाजता बलवीरला श्वास घेण्यास तकलीफ होऊ लागते, त्याची धडकन वाढू लागते, रक्तसंचार वाढतो. डॉक्टर लगातार त्याच्यावरती उपचार करत असतात. मात्र पहाटे 5 वाजता पोलीस निरीक्षक बलवीर सिंगचा त्या ठिकाणी मृत्यू होतो. यानंतर बलवीरची पत्नी तमन्नाला खूप वाईट वाटते. ती तेथे खूप आरडाओरड करते, रडत असते, कारण पतीच्या अचानक जाण्याने तिला ते दुःख सहन होत नसते. तिला तिचे नातेवाईक सांभाळतात, तसल्ली देतात आणि त्यानंतर आपल्या पती बलवीर सिंगचं पार्थिव शरीर घेऊन तमन्ना आपल्या गावी येते. त्याच दिवशी संध्याकाळी 4 वाजेच्या दरम्यान बलवीर सिंगची अंत्ययात्रा निघते. बलवीर सिंगचा अंत्यसंस्कार करण्यात येतो. पतीच्या अचानक जाण्याने तमन्नाला खूप दुःख झालेलं असतं. तमन्ना कोणासोबतही बोलत नसते. तमन्नाचे घरचे तिला जेवण करण्यासाठी सांगतात, मात्र तमन्ना जेवण करायलाही नकार देत असते. असे तसे 3-4 दिवस जातात आणि पतीच्या निधनानंतर तमन्ना खूप डिप्रेशनमध्ये राहू लागली होती, ताणतणावात राहू लागली होती आणि ती एका रात्री चुकीचा निर्णय घेते. तिला दुःख सहन न झाल्याने ती आपली जीवनलीला संपवून टाकते. आणि अशा प्रकारे एका कुत्र्यामुळे हसतं खेळतं कुटुंब या ठिकाणी उद्ध्वस्त झालं होतं. मित्रांनो, या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा नाही, तर आपणास जागरूक करण्याचा आहे. सावध रहा, सजग रहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच घटना, Crime Story नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.